आवाज कमी येतोय. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. स्वागत आहे माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये. आणि आज आहे गोपाळकाला, अं, प्रत्येक दहीहंडी प्रेमीच्या जीवनातील आवडीचा दिवस. आणि आम्ही गेली दीड महिना सराव केला आहे या दिवसासाठी. बघू आता काय होतंय. पाऊस सुद्धा खूप आहे. आता सकाळचे वाजलेत पावणे सात. अं, आणि आम्ही आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर अं, सलामी देऊ आणि तिकडून पुढचा प्रवास सुरू करू. कसं आहे, कसं आहे जोश, कसं आहे, कसं वाटतंय भावा? हंडी फोडली आज फर्स्ट टाइम.
मस्त भाई, फर्स्ट टाइम माझा एक्सपिरियन्स होता हंडी वंडी फोडायचा. हो, तिसरा चढला.
मस्त रे. काय नाही चालतं. हा ओम ओमकार माने, हा मयूर धाडवे.
जय श्रीराम. याच्या बाप्पा वकील आहे, तुमची कोणती पण केस असेल तर आमच्याकडे तुम्ही संपर्क, नंबर का तुमचा?
गेली तीन वर्ष बिचारा शिडीत होता, पण या वर्षी रोज प्रॅक्टिस लावून थरात आलाय. आणि हा माझा मित्र खास थरात उभा करतील म्हणून रेनकोट घालून फिरतोय आणि तिकडे कारण देतो पायाला लागले, हे होतंय ते होतंय. आज काय दादा आलेत ना म्हणून जास्त जरा बघा बघा स्माइल बघा कशी आहे, कसं आहे.
संघात हा पहिला आलाय.
हा रोहित म्हणजे मागच्या वर्षी दररोज आला सरावाला, पण थरात उभा नाही केलं, मग ह्या वर्षीपासून आला नाही, शेवटच्या दिवशी आला. आता बघू काय करतोय काय नाही.
याचा लहान भाऊ, याचा लहान भाऊ
हा याचा लहान भाऊ रोहन, रोहन
वर्मा.
वर्मा, अच्छा याचा लहान भाऊ आहे. तर तुझं काय मत आहे, आज तू पहिलं वर्ष आहे आमच्या पथकातलं, तुझं काय म्हणणं आहे? काय नाही, छान वाटतंय. नाश्ता केला की नाही? हा, कारण आपण उपमा ठेवलाय. हा सुशांत, ह्याचं पण पथकातलं पहिलंच वर्ष आहे, कसं वाटतंय तुला आमच्या पथकात येऊन? म्हणजे भारी वाटतंय, मजा येते. यांनी पण सराव केला, बॅचकीचा सराव केला यांनी पण, थोडं ताकद कमी पडते आणि समजून घ्या थोडं, पुढच्या वर्षी नक्की तीन एक्क्याला तू प्रयत्न कर.
चार एक भाई.
आणि हा गौ आणि हा गौरव, गौरव कुंभार मागच्या वर्षी हात द्यायला होता, आता रेड्यासारखं वजन वाढलंय म्हणून जरा खाली घेतलंय. प्रॅक्टिसला तिसऱ्या थरापर्यंत पाठवलं, पण आता कसं पोरगा आला दुसरा, याला डायरेक्ट शिडीला उभा केलंय. काय हरकत नाही, तुझं इमोशन मी समजू शकतो, रडू नको.
भावाने आपल्या मंडळासाठी चांगले कष्ट घेतलेले आहेत.
ह्याच्या भावानी मंडळासाठी एकदम जास्त आपले म्हणजे बोलतात ना कष्ट घेतलेत, म्हणजे जीवाचं रान केलंय. आणि भावेश साळवी टी शर्ट साठी फक्त दोन दिवस प्रॅक्टिसला आलाय, बेस्टच्या पॅकिंगला फक्त दोन दिवस आलाय, फक्त दोन दिवस आलाय, खरं बोल.
बेसलाय.
आणि हा प्रणय गुरव शिडीला होता मागच्या वर्षी, या वर्षी प्रसादनी म्हणजे जागा घेतली डायरेक्ट. कसं वाटतंय तुला खरं देऊन?
हात नको वरती करू, ते नाकाचे हात वरती.
बरं वाटतंय. मोन्या, लहान पोरांना तुझ्या जागेवर तू थरात उभं करतो, तुला कसं वाटतंय? चांगलं वाटतंय. लहान पोरांना त्रास देतो.
ऐंशी किलोची पोती आहे.
विजय इंगुळकर, कसं वाटतंय आज आजचा दिवस आपला? काही हरकत नाही. आकाश भंडारी कपाळाला भंडारा लावलाय.
भंडारा लावलाय आकाश भंडारीने.
काय काय आहे एक्सपिरियन्स, काय आहे आता आपल्या पथकाचा एक्सपिरियन्स काय? मागच्या वर्षी आपलं जरा गडबडलेलं, या वर्षी बघूया आपण काय करू शकतो. कडक लाव कडक. पियुष इंगळे ब्लॉग्स, त्याचा फोन भिजतो म्हणून तो बनवत नाही, आपला वॉटरप्रूफ आहे.
त्याचे युट्यूबवर तुम्ही नाव सबस्क्राईब
पहिलाच आहे, पहिलाच आहे. सर्वांचं इंट्रोडक्शन झाल्यानंतर हा या माणसाला आमचे कोच, आमचे सर्वे सर्वा, पथकाचे सर्वे सर्वा मानव मुकादम.
आता आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करू आणि भेटू नाश्त्याच्या ठिकाणी. आणि हा अमन कुंभार यांनी आपल्या पथकासाठी खूप मोठं योगदान दिलेलं आहे, ते तुम्हाला नंतर दाखवतो. चला, आता आम्ही पोहोचलो आहोत मुलुंडच्या पुढे. तर आता इथे थोडी कॉन्ट्रोवर्सी चालू होती खरात येण्यावरून आणि न येण्यावरून. तर एक मेन सिटी आहे त्याचे म्हणजे प्रमुख यश यशू निकम, प्रथम देवकते यांना काय बोलू शकता तुम्ही?
प्रथम देवकते नाही, मी खरा म्हणजे निगेटिव्ह फिलिंग ठेवतात त्यांना उभाच ठेवू नका, कोणी पण असू दे.
हे कोणाला होतं?
ते निगेटिव्ह फिलिंग ठेवतात त्यांना निगेटिव्ह विचार, निगेटिव्ह
हे कोणाला होतं?
पुढच्या वर्षी नऊ थर लावायचे, पुढच्या वर्षी नऊ थर, पुढच्या पुढच्या वर्षी नऊ थर लावायचे.
थिंकिंग.
पावडी फोडले, खुश एकदम. आता आम्ही इथं पोहोचलेलो आहोत ठाण्याला. आता इथे नाश्ता होईल, अल्पोपहार होईल. काय पाहिजे तुला?
इडली, मेदूवडा, ज्याला पाहिजे ते पोहे वगैरे सगळे आपल्याकडे.
हा, शेवटचे दोन दिवस सरावाला आलाय तू, तुला इडली आणि मेंदूवडा पाहिजे. इडली मेंदूवडा दिलेला सरावाच्या दुसऱ्या दिवशी.
दोन दिवस मेन दोन दिवस
हा चोरीच्या इराद्याने इथे वर बसलेला आहे. त्या घरी घेऊन जाणार. कुठल्या कुठल्या गोळ्या पाहिजे माने. पप्पू दादा,
पबजी मधला किट आणला आपण. काय कोण नॉक झालं की लगेच
पप्पू दादा आता उपमा घेऊन चाललाय आणि सोबत गौरव दादा आहे. आता आपण उतरूया ट्रक मधून. तू दाखव ना. आता मी तुम्हाला आधी बोललो होतो ना, आपल्या अमन भावाने आपल्या ग्रुपसाठी खूप केलंय. हे बघा, जास्त काय लागलेलं नाही, पण तो पण पण मुद्दाम करतोय पोरांना घाबरवण्यासाठी. मला
सलाम हबीबी, हबीबी छावा boys.
बंड्या मोरे हबीबी आणि Shiva the super hero. Caps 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 है ना, वो काप्स है ना. बायसेप दिखा कैसा है, बायसेप कैसा है, पोरगा कसा है, ऍप्स ऍप्स कसे कचकरा कर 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 कुठं पडतो? ऍप्स दाखव, ऍप्स दाखव. पोट हात घेतो.
योगेश दादा सर्वात एक्सपिरियन्स माणूस आमच्या थरातला. आता आम्ही चाललो पहिल्या लोकेशनवर. लोकेशन काय भावा?
अविनाश जाधव यांची अंडी, मनसेची अंडी आहे मा.
अविनाश जाधव यांची अंडी, मनसेची अंडी. पहिलाच नंबर आहे,
हा, आपलं लगेच पहिला दुसरा नंबर भेटणार लगेच आपला जिथं थर दाखवून लगेच लावायचे.
पहिला दुसरा नंबर. तिकडे थर पोरं दाखवली, लगेच लगेच थर, लगेच थर, थरावर थर. परम मित्र निखिल शिंदे, दीपक, प्रथम दादानी रेनकोट घेतला वाटतं. हा दादा. रवी रवी दादा लोहार आमच्या मंडळाचे अध्यक्ष. काय बोलताय?
काय नाही, मी नंबर लावलेला आपल्या संघाचा चौथा नंबर आहे.
हा चौथा आहे.
आता पहिला चालू होईल.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
बेस्ट ऑफ लक सगळ्यांसाठी.
आता आम्ही स्वामी प्रतिष्ठानच्या इकडे दहीहंडी लावली. सक्सेसफुल नाही झाली, सक्सेसफुल नाही झाली, थोडा पावसामुळे पाय सरकला.
निराशाच्या निराशाचा निराशा घेऊन आम्ही चाललोय पुढं.
पण आता आम्ही चाललोय दुसऱ्या ठिकाणी
शिकवण घेऊन आम्ही पुढच्या दिशेने चाललोय.
चाललोय. आता पुढच्या ठिकाणी
बाबू
पुढच्या ठिकाणी चाललो आम्ही. नक्की प्रयत्न करू चांगले कडक थर लावायचा,
बाबू बाबू. तरी आता पुढच्या दिशेने आम्ही नक्की सात थर लावू, हे शब्द दिलाय.
कडक साथ.
आता बघूया आता.
हा यम बोलतोय.
यम ने बोला तो हो जाएगा.
दुसरा ट्राय केलं, तिसरा थराचा ट्राय केलं, पण ते पाऊस एवढा आहे की अनसक्सेसफुलच होत आहे. ठीक आहे, परत एकदा करू पुढच्या ठिकाणी ट्राय, बघू आता काय होतंय. ठीक आहे, काय हरकत नाही, भेटू पुढच्या लोकेशन. आता आपण आहोत ठाण्यामध्ये, जेवणाचा हॉल्ट आहे आणि पाहू शकता आता इथे मानव दादा, निखिल भाई फटाफट फटाफट आता जेवण देत आहेत. सगळ्यांनी पोटभर जेवा, थरात उभं राहायचे, कडक लावायचे परत, हा लावायचे.
मजा करा रे चिन्या, लाजू नको. क्या हो रहा है? गरम लग रहा है इसके अभी तुम अभी वीडियो अभी वीडियो में उपवास आहे माझा आणि अंकलला. यांना डबा पाठवला आहे आणि हावला खातो आमचा. आता जेवण वगैरे झालंय आणि आता फोटो सेशन वगैरे पण झालंय तेवढ्यात तेवढ्यात करून. आता आम्ही घनसोलीला जाणार आहे बहुतेक. परत जेवून भात खाऊन एवढी दमली की झोपली, बसल्या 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 झोपली. आपण ना उठला आता. शुभ सकाळ.
शुभ सकाळ. सात ला सात थर लावायची वेळ झालेली.
आता आम्ही चाललोय चौथ्या लोकेशनला, अंकुश बाबा कदम युवा फाउंडेशनच्या इकडे. तिकडे जेवण वगैरे झालंय. बघू आता कसा प्रवास होतो आणि काय ते. कडक सात लावायचे ठरले, कडक सात कडक सात यावर्षी लावले पहिल्या इथं अटेम्प्ट मध्ये लावले, सेकंड अटेम्प्ट मध्ये पण ते पडले उतरताना, पण उतरवायचे पण आहेत सात थर, त्यामुळे नक्कीच प्रयत्न असेल. आणि पोरं काय तापले आता, बघू काय होतंय ते, भेटू आता तर लावताना.
नाही नाही, नंतर मी लोकांच्या प्लॅनिंग मध्ये बसावं लागेल.
पण मयूरचं काय होतं, मयूरचं काय झालं माहितीये भाई, महिनाभर मयूर रोज प्रॅक्टिसला येतोय. हा, मयूर रोज प्रॅक्टिसला येतोय. हो, एवढं करून सुद्धा मयूर म्हणजे आपले थर लागत नाही त्याला असं वाटतं भाई, त्यामुळं मग तो
आपण हार मानली तर आपण पुढच्या वेळेस सात तर कसे लावणार? मला ते कळलं. आठ आपण स्वप्नच कशाला बघतोय मग?
हा बरोबर आहे मयूर.
बरोबर आहे.
हा
बांगड्या घालून बसा ना. आठ थराचा बॅनर लावला, आपण अजून नीट सात थर लागत.
कोण बोलतंय, कोण बोलतंय? वा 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 वा, कोण बोलतंय?
भावा, मी नव्हतो म्हणून मी काय बोललो नव्हतो, पण हे तुझ्याकडून अपेक्षा नव्हती मला.
समजलं ना? भावावर तू ओरडला कसा?
आता आहे ना आम्ही थर लावले तेव्हा परत ते तीन एक्के
माझ्यावर नव्हता ओरडला,
एवढा पत्ता आम्ही स्थापन केले.
होते ना, ते तुम्हाला व्हिडिओ मध्ये दिसेल.
तो मला तो सत्य झाला, मला काय बोलला नाही का, तू कुठं आहेस, कधीपासून येत नाही दहीहंडीला?
तीन एक्के तेच थोडे हे होत आहेत. काय होतं, का कशासाठी होतं ते काय कळत नाही. आता आमचा तिसरा अनसक्सेसफुल ट्राय होता.
लहानपणापासून मी इकडेच आहे आणि मला तो मुलगा.
त्यांनी परत एक चान्स देत होते पण खूप लेट झालेला, त्यामुळे. रात्रीचे वाजले सव्वा आठ. या वर्षी आम्ही खूप लवकर घरी आलोय आणि अन्यथा आम्ही येतो दहा सव्वा दहा वाजता. तुम्ही ब्लॉग बघितलाच असेल. या वर्षी आमची काही थर सक्सेसफुल नाही झालेत. पोरांनी केली होती मेहनत, पण पाऊस होता खूप, त्यामुळे मिसबॅलन्स झाला पोरा काही म्हणजे थरातल्या पोरांचा. आणि ठीक आहे, चालतं तेवढं. आणि आम्ही पुढच्या वर्षी त्याच जल्लोषात जोशात आम्ही सराव करू, सात थर लावू आणि आठ थरांचा देखील प्रयत्न करू. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंट करून सांगा मला कसा वाटला ब्लॉग. आणि आपण आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.